स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज होळी होळीच्या तुम्हाला माझ्यातर्फे सगळ्यांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आणि आज होळी स्पेशल म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत आहोत. त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले भजी दाखवते मी तुम्हाला कसे बा करतोय आपण ते. सर्वात प्रथम एक प्लेट बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये पाऊण चमचा आहे बघा खायचा सोडा टाकते. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचंय. मी एक चमचा मीठ टाकते. हे बघा, मी थोडी कोथिंबीर हिरवी मिरची मधून कट करून बारीक करून ठेवलेली आहे, ती पण टाकून घेते. आपण सर्वप्रथम एकजीव करून घेतले हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि खायचा सोडा. थोडं पाणी टाकून आपण बेटर जरा घट्ट करून ठेवणार आहोत, कारण अर्धा तासासाठी आपल्याला ते सोडून द्यायचे. हे बघा, बेसन पीठ आणि हिरवी मिरची कोथिंबीर छान एक एकजीव झाली आहे. अर्धा तास आपण त्यांना ठेवून देतोय. मग नंतर तळण्याच्या वेळेस मी कांदा टाकणार आहे. कांद्यामुळं पाणी सुटतं म्हणून मी कांदा टाकत नाही. आणि आपण तेल तापायला ठेवलेले आहे, तेल पण आपलं छान तापले. चा चार ते पाच आपण कुरड्या तळणार आहोत. मी आता पहिल्या कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, कढईतलं तेल पण छान तापलं. आपण चार ते पाच पहिल्यांदा कुरड्या काढू तळून घेऊ. हे बघा कुरड्या बघा किती छान फुलल्या. आम्ही घरी केलेल्या कुरड्या आहेत. हे बघा आपल्या कुरड्या बघा किती छान तळल्या गेल्या, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि खूप फुगल्या पण. आपण अर्धा तास बेसन पीठ मुरत ठेवलं होतं, हिरवी मिरची कोथिंबीर. आता एक हे बघा दोन छोटे कांदे कापून घेतलेले बारीक साईज करून, ते त्याच्यात टाकते मी. आणि आता हाताने एक जीव करते.
लगेच आपण तळून घेऊ. तर हे बघा मैत्रिणींनो, आपली भजी छान लालसर रंगावर छान तळली गेली आहे बघा, कुरकुरीत अशी. आपण आता काढणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे बघा आपली भजी तळून छान झाली, भजी पण छान खुसखुशीत झाली आहे बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान भजी झाली. तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा मैत्रिणींनो, आपण खिरीची पण तयारी केलेली आहे. खिरीसाठी मी बदाम, तीळ, काजू आणि शेंगदाण्याचा थोडा कूट, खोबऱ्याचा किस करून ठेवलेला आहे. एक लिटर दूध घेतलेले आहे आणि सकाळी मी दोन तीन तास अगोदर तांदूळ भिजत टाकले, ते मिक्सरला बारीक वाटून घेतलेले. दोन चमचे मोठे मी तूप वितळून घेतलेले आहे. तूप टाकते, पहिले वितळून घेतलेले. त्याच्यात सगळ्यात पहिलं मी खोबरं तळून घेते. एक दोन ते तीनच मिनटं खोबरं फक्त, थोडंसं लाल कलर आला की बाकी सगळं टाकते. हे बघा हलकासा लाल कलर आला आहे खोबऱ्याला. आता मी काजूचे तुकडे टाकते, हे बदाम पण टाकते, पांढरे तीळ आहे, दोन तीन विलायची. त्याचा कूट पण आपला छान लाल कलर आला आहे त्याला. आता आपण हे तांदळाचं जे पाणी मिक्सरमधून काढलेलं आहे ते टाकतो. आपण आता थोडंसं पाणी टाकून घेऊ, थोडी उकळी आली का मग तूप टाक.
एक मोठी वाटी भरून आपण साखर टाकलेली आहे बघा. तर हे बघा अशा प्रकारे आपली खीर पण तयार झालेली आहे. आता फक्त दूध टाकायचे. हे बघा आता दूध टाकते. तर हे बघा आपल्या खीर आपली छान घट्ट शीर, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशी छान खीर आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो अशी आपली खीर तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो आज आपलं होळी होळी स्पेशल बघा आपण खीर बनवली, पुरणाची पोळी बनवली, सार भात बनवला, भजी कुरडई बनवली. तुम्हाला कसं वाटलं आजचं जेवण मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.